Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
कवठेमहांकाळ महसूल विभागात लाचलुचपतच्या विभागाने छापा टाकलाय. या छाप्यात मंडल अधिकाऱ्यासह कोतवाल लाचलुचपतच्या जाळ्यात सापडलाय. 25 हजारांची लाच घेताना दोघे सापडल्याने महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. गुंठेवारी नियमितीकरणाच्या प्रस्तावांसाठी 25 हजारांची लाच घेताना कोतवाल रंगेहात सापडलाय. मंडल अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून कोतवालाने लाच घेतल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मंडल अधिकारी खोत आणि कोतवाल संजय हरगे या दोघांना अटक करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ महसूल विभागात लाचलुचपत विभागाने छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत मंडल अधिकाऱ्यासह कोतवाल लाचलुचपतच्या जाळ्यात सापडला असून 25 हजारांची लाच घेताना दोघे सापडल्याने महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. गुंठेवारी नियमितीकरणाच्या प्रस्तावांसाठी 25 हजारांची लाच घेताना कोतवाल रंगेहात सापडला असून मंडल अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून कोतवालाने लाच घेतल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी मंडल अधिकारी मारुती विलास खोत वय 48 राहणार विठुरायची वाडी आणि कोतवाल संजय किसन हारगे वय 45 राहणार विठुरायची वाडी यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंध विभागाने दिलेली माहिती अशी की एका तक्रारदाराने गुंटेवारीतील जागा नियमित करण्यासाठी कवठेमहांकाळ तहसीलदारांकडे अर्ज केला होता. त्या अर्जाची चौकशी, पंचनामा आणि जाबजबाब नोंद करण्यासाठी मंडल अधिकारी खोत, कोतवाल हारगे यांनी एका प्रस्तावासाठी 7 याप्रमाणे 5 प्रस्तावांसाठी 35 हजारांच्या लाचेची मागणी करण्यात आली. याबाबत सदर व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार केली. यानंतर काल सोमवारी लाचलुचपत विभागाने सापळा लावून मंडल अधिकारी कार्यालय परिसरात कोतवाल हारगे याला 25,000 रुपये घेताना रंगेहात पकडले. यानंतर ही रक्कम प्रस्ताव मंजुरीसाठी मंडल अधिकारी याच्यासाठी घेतल्याचे समोर आल्यानंतर दोघांनाही अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लाचलुचपतचे उपअधीक्षक अनिल कटके यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.